शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट, भाजीपाला मार्केट, 2 फेब्रुवारी 2026. भाजीपाला बाजारभाव आणि आवक आढावा थोडक्यात पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळत आहे. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात झाल्याचे पाहायला मिळते. मकीची आवक मार्केटमध्ये तुरळक चालू झाल्याचे पाहायला मिळत आहे. कोबीची आवक मार्केटमध्ये आज वाढल्याचे पाहायला मिळाले. हिरव्या काकडीच्या आवकेत वाढ पाहायला मिळते. हिरवे वांगे, मंजिरी वांगे, घेवडा यांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत असून बाजारभावात मोठी घट देखील झाल्याचे पाहायला मिळते. चला तर सर्वच प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे राहतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. बाजारभाव पाहण्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे भाजीपाल्याचे बाजारभाव पाहायला मिळतील. बीटचे बाजारभाव पाहिले तर बीटमध्ये सुपर VIP bit असतील तर 90 ते 100 रुपये 10 किलो या दरम्यान बाजार निघाल्याचे पाहायला मिळतात. परंतु क्वचितच वक्कल असेल तर लहान वक्कल 5-6 गोणी, 9-10 गोणीचं वक्कल असेल तरच 90 ते 100 रुपये 10 किलो या दरम्यान निघाल्याचे पाहायला मिळतात. मिडियम क्वालिटी बीट असेल तर 70 ते 80 रुपये 10 किलो या दरम्यान बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. 70 ते 80 रुपये बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वक्कल निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी बीट असेल तर 60 रुपये 10 किलो. गोळा साईज बीट असेल तर 40 ते 50 रुपये 10 किलो. बदला बीट असेल, भुगी बीट असेल 30 रुपये 10 किलो या दरम्यान बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. धन्यवाद. बीट 50 रुपये 10 किलो, बीट 50 रुपये 10 किलो, बीट 60 रुपये 10 किलो, बीट 60 रुपये 10 किलो, बीट 40 रुपये 10 किलो, 40 रुपये 10 किलो बीट, बीट 70 रुपये 10 किलो, बीट 70 रुपये 10 किलो, बीट 70 रुपये 10 किलो, बीट 70 रुपये 10 किलो. गोळा बीट 40 रुपये 10 किलो, गोळा बीट 40 रुपये 10 किलो, बीट 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो बीट सुपर बीट आहे. बीट 70 रुपये 10 किलो, बीट 70 रुपये 10 किलो. गोळा बीट 40 रुपये 10 किलो, गोळा बीट 40 रुपये 10 किलो, बीट 70 रुपये 10 किलो, बीट 70 रुपये 10 किलो सुपर बीट आहे.
बीट 60 रुपये 10 किलो, 60 रुपये 10 किलो बीट. गोळा बीट 40 रुपये 10 किलो, गोळा बीट 40 रुपये 10 किलो. बीट 70 रुपये 10 किलो, बीट 70 रुपये 10 किलो. मका 120 रुपये 10 किलो, मका 120 रुपये 10 किलो. सुपर मका असतील तर 130 ते 140 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी 100 ते 120 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी मका असतील तर 70, 80, 90 रुपये 10 किलो. या दरम्यान मकीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. मागणीत घट देखील झाल्याचे पाहायला मिळते. कोबी 70 रुपये 10 किलो, 70 रुपये 10 किलो कोबी. कोबी 50 रुपये 10 किलो झाले वक्कल, 50 रुपये 10 किलो. कोबी 50 रुपये 10 किलो, कोबी 50 रुपये 10 किलो. ओव्हर साईज आहे, 1.5 किलो, 2 किलो साईज. सुपर कोबी 80 ते 90 रुपये 10 किलो या दरम्यान निघतात. सुपर VIP कोबी 80 ते 90. केतकी चवळी 150 ते 200 रुपये 10 किलो. केतकी चवळी 150 ते 200 रुपये 10 किलो. चवळी U5 variety super 200 ते 250 रुपये 10 किलो चवळी U5 variety. पापडी सुपर 150, 200 ते 220 रुपये 10 किलो सुपर पापडी. हिरवे काकडी सुपर 80 ते 100 रुपये 10 किलो. सुपर हिरवी काकडी 80 ते 100 रुपये 10 किलो. आवकेत वाढ पाहायला मिळते. हिरवे वांगे, गावठी वांगे सुपर क्वालिटी 100 ते 120 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी असतील तर 50 ते 70, 80.
300, 600.
पावटे सुपर क्वालिटी 400 ते 500 रुपये. मीडियम 300 ते 350. वाटाणे 250 ते 300 रुपये 10 किलो. वाटाणे 250 ते 300 रुपये 10 किलो.
50, 60.
मंजिरी वांगे सुपर क्वालिटी 100 ते 120. हलके क्वालिटी 50 ते 80 रुपये. दूधी भोपळा सुपर क्वालिटी 150 ते 200 रुपये. मीडियम क्वालिटी 100 ते 120. बीन्स फरशी सुपर क्वालिटी 180 ते 200 रुपये 10 किलो बीन्स सुपर क्वालिटी.
700.
G4 मिरची 500, 600 ते 700 ते 750 रुपये 10 किलो G4 मिरची.
ते 400.
काळावाल 350 ते 400 रुपये 10 किलो. काळावाल 350 ते 400 रुपये 10 किलो.
120.
घेवडे सुपर 100 ते 120 रुपये 10 किलो घेवडे सुपर क्वालिटी. पोपटी मिरची 500 ते 700 रुपये 10 किलो. पोपटी मिरची 500 ते 700 रुपये. शिमला मिरची 300 ते 350 रुपये 10 किलो. शिमला मिरची 300 ते 350 रुपये 10 किलो. फ्लावरचे आजचे बाजारभाव पाहिले तर फ्लावरमध्ये सुपर फ्लावर असतील तर 100 ते 110 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. सुपर फ्लावरमध्ये लहान साईज गड्डा कटिंग असेल तरच 100 ते 110 रुपये या दरम्यान बाजार निघतात. मिडियम क्वालिटी फ्लावर असतील तर 80 ते 90 रुपये 10 किलो या दरम्यान मिडियम क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या फ्लावर असेल तर 60-70 रुपये 10 किलो. बदला फ्लावर असतील तर 30 ते 40 रुपये 10 किलो. या दरम्यान फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. फ्लावरची आवक मार्केटमध्ये आज जेमतेम पाहायला मिळते. फ्लावर 91 रुपये 10 किलो. फ्लावर 91 रुपये 10 किलो. फ्लावर 100 रुपये 10 किलो झाला आहे. कॅरी बॅग वक्कल आहे. 100 रुपये 10 किलो. कटिंग सुपर आहे वकलाला, त्यामुळे 100 रुपये झालं आहे. फ्लावर 70 रुपये 10 किलो. फ्लावर 70 रुपये 10 किलो. फ्लावर 100 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो फ्लावर. आपलं आहे का? फ्लावर 110 रुपये 10 किलो. सुपर फ्लावर आहे. 110 रुपये 10 किलो. फ्लावर 100 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो फ्लावर.